निगडी ते पिंपरी मेट्रो रेल्वे काम सुरू असलेल्या ठिकाणी पोर्टलँड मशीनने रस्त्यावर खड्डे खोदण्याचे काम सुरू असून या कामादरम्यान पाण्याची पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. भक्तिशक्ती उड्डाणपूल, श्रीकृष्ण मंदिर ते निगडी गावठाण रस्त्यावर संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. यापूर्वी देखील असा प्रकार मेट्रो कामादरम्यान घडला होता. सध्या पिंपरी चिंचवड शहरवासी गेल्या अनेक वर्षांपासून पाणी संकट म्हणून एक दिवसाआड पाणी पुरवठा संकटाला सामोरे जात असताना अशा प्रकारे हजारो लाखो लिटर पाणी वाया जात असल्यामुळे नागरिक नाराज होत आहेत.